महाराष्ट्रात पहिला आहे.
हां.
फक्त झाडाबद्दल जे आपण अं, ऐकतो पण झाडं माहीत नाही.
हो.
जसं कापूर, कापूर आपण रोज पूजेला वापरतो पण कापूर झाड माहीत नाही.
हो. हो. हां.
हनुमानजीला शेंदूर लावतो, ते झाड नाही माहीत.
हो. हां.
चारोळी, खिरणी, बिबा हे रानमेवा जो होता तो आता नष्ट पावलेला आहे.
हो.
ते आजच्या पिढीला माहिती व्हावं म्हणून ते सगळं रानमेवा, रानभाज्या हे सगळं लावलेले आहेत.
हां.
आणि ज्या दुर्मिळ होत चाललेल्या गोष्टी आहेत, जसं टेंबर लोकांना माहीत नाही.
हां. तर गजानन महाराज अ, ऑक्सिजन पार्क अ, सोनखास या ठिकाणी आहे आणि अ, या ठिकाणी आपण बऱ्याच अ, म्हणजे ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्याचा अनुभव या ठिकाणी आपण घेऊ शकतो. विविध प्रकारचे झाडं या ठिकाणी लावलेले आहेत आणि लहान मुलांना खेळण्यासाठी छोटंसं गार्डन आहे. त्यानंतर अ, या ठिकाणची काही फीज आकारलेली आहे त्यांनी, तर अ, त्याच्यामध्ये आपण अ, प्रवेश शुल्क वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आहे आणि काही फी एवढी काही जास्त नाही आहे. इथं आपण pre pre wedding, pre marriage, marriage photography, त्यानंतर फोटोग्राफीसुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. अ, त्याच्यानंतर हे पाहू शकता इथं उपलब्ध असलेल्या सुविधा: लग्न, वाढदिवस, सभा, साक्षगंध मेळावा, स्नेहसंमेलन, प्रशस्त लॉन, कॅटरिंग, पिच आहेत, सर्व प्रकारचे झाडं पाहण्याची सोय, एवढ्या सुविधा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. प्रशस्त अशी मोठी पार्किंग या ठिकाणी दिलेली आहे. हां, सुबाबू कुठं?
अरे.
काही खाऊन टाकते नाही.
हो.
इकडे इकडे इकडे.
ते मोडकं मेलं का?
नाही, मेलं नाही, कुत्र्याने मारलं.
ते ते बाय बदल.
चार पाच मारले. ए हो.
सुजू कसं काय रे?
अरे इकडे.
ये ये.
ये इकडे. हा, ये ये ये. हा हा, हा. बर बर. हा, आला तो. हा, जा. बस, शांत बस. उडेलवाल्याची होती बसणं ते शिलावून देते.
अ, यवतमाळपासून वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे
इथं राय होते ना.
मागच्या होते शिकत तिथंच.
आणि इथं आम्ही आज आलेलो आहोत.
पोरगा झाला.
तर अ, नमस्कार मित्रांनो, अ, हे एक सर आहेत, अ, राठोड सर, आणि अ, यांचं हे अ, श्री गजानन महाराज ऑक्सिजन पार्क यवतमाळ वणी रोडवर यवतमाळपासून एक वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर नाही का सर?
बरोबर.
तर आपला एक थोडक्यात परिचय द्या आणि एक आपल्या पार्कबद्दल अ, सांगून.
अं, हे पार्क अं, महाराष्ट्रात पहिला आहे.
हां.
फक्त झाडाबद्दल जे आपण अं, ऐकतो पण झाडं माहीत नाही.
हां.
जसं कापूर, कापूर आपण रोज पूजेला वापरतो पण कापूर झाड माहीत नाही.
हो. हो. हां.
हनुमानजीला शेंदूर लावतो, ते झाड नाही माहीत.
हो.
हां.
चारोळी, खिरणी, बिबा हे रानमेवा जो होता तो आता नष्ट पावलेला आहे.
हां.
ते आजच्या पिढीला माहिती व्हावं म्हणून ते सगळं रानमेवा, रानभाज्या हे सगळं लावलेले आहेत.
हां.
आणि ज्या दुर्मिळ होत चाललेल्या गोष्टी आहेत, जसं टेंबर लोकांना माहीत नाही, चारोळी माहीत नाही, पण ती आधी लोक हेच खायचे.
हां. हो. हां.
आधी संत्रा, चिकू, मोसंबी नव्हती, तर हे चारोळी, रा- बिबा, गोडंबी शब्द आहे हा.
हां. हो.
गोडंबी बिब्यापासून म्हणतो. कित्येक लोकांना माहीत नाही की गोडंबी कशापासून म्हणतो ते.
हो.
ते बिब्यातला आतला भाग म्हणजे गोडंबी. तर हे हे पौष्टिक असतात आणि निसर्ग आहे, निसर्गाशिवाय पर्याय नाही.
हां.
आणि तुम्हाला देव प्रसन्न करायचं झाडाखाली बसावं लागेल. पैशावर बसून या सोन्यावर बसून देव प्रसन्न क- करता येत नाही.
हो.
तर मुलगा जन्मल्यापासून तर मरेपर्यंत ऑक्सिजन पाहिजे, तर ऑक्सिजन झाडच देते, याशिवाय पर्याय नाही.
हो.
म्हणून मी विविध प्रकार झाडं, जसं का ताड आहे, खिरणी आहे, तुम्ही सीताफळ ऐकलं, रामफळ ऐकलं, हनुमान फळ आणि लक्ष्मण फळ नाही ऐकलं, ते माझ्याकडे आहे.
हो. नाही नाही. हां.
सुई निंबू, टरबूज निंबू, राळ, ऊद, सत्तावीस नक्षत्र, नऊ ग्रह, बारा राशी यांचे पण झाड आहे.
हां. हां.
त्याच्यामुळं हे पार्क वेगळं आहे. आणि तुम्ही पूर्ण संत्रा मोसंबीने लावली, दोन दोन झाडं प्रत्येकी, संत्रा, मोसंबी, चिकू दोन, जेणेकरून आजच्या पिढीला ते झाडाबद्दल माहिती असणं गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे.
हां. हे म्हणजे आपल्या यवतमाळ ज- जिल्ह्यातलं पहिलंच पार्क आहे समजा.
पार्क यवतमाळ जिल्ह्यातलं पहिलं पार्क आहे असं, कारण पार्क भरपूर आहे पण टाईप झाडांचे प्रकार नाही आहे.
हां. हो हो पण
जसं कोणाकडे ताड नाही आहे, कोणाकडे कापूर नाही आहे, राळ नाही आहे, लक्ष्मण फळ, हनुमान फळ, स्टार ॲपल, मग विविध प्रकारच्या सत्तावीस नक्षत्र झाडं कोणाकडे नाही आहे, नवग्रह.
हां हां. हां.
अरे अरे उतरू नका.
तर हे जे विविध प्रकार झाड आहे, खंडूचक्का आहे, सुपारी आहे, अद्रक आहे, हे सगळं औषधी झाडं आहेत.
हां.
बीपीचं झाड, शुगर, थायरॉइड्स, हे सगळं औषधी झाड आहेत. त्याच्यामुळे हे थोडंसं वेगळं झाड आहे आणि खर्च आणि मेहनत स्वतः करावं लागते. झाडाविषयी प पर्याय नाही आहे माणसाला, निसर्ग आहे, करमतं छानपैकी.
हं. हो. आणि आपला म्हणजे परिचय सर, म्हणजे आपण?
मी माझं गाव अटबोरीच आहे.
हां हां.
मी नागपूरला बत्तीस ते तेहतीस वर्ष होतो महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीला आणि माझी स्वतःची कंपनी आहे, अं, पार्ट बनवतो गाड्यांचे.
हां.
ते बत्तीस वर्ष नागपूर जो पैसा कमवला तिथे मी साडेचार कोटी खर्च करून झाडं लावलेले आहेत आणि पंचवीस वर्षापासून मी लावलेले आहेत.
हां. हां. हां हां.
कडुनिंबा झाडं कोण लावत नाही, पिंपळाचे कोण लावत नाही.
हां.
पिंपळ, वड, करंजी असे जे लोकांना आर्थिक फायदा नाही आहे ते झाडं लावले आहे.
हं, हं.
फक्त ऑक्सिजन मिळावं म्हणून लोकांसाठी काहीतरी लागतं म्हणून मी मॅक्झिमम झाडं लावलेली आहेत.
हां. बरं सर, ठीक आहे, धन्यवाद सर.
नमस्कार.
हां.
होता का? अरे तो नाचला होता ना बदक.
हं. कोंबड्या आहे गावरानी.
कोंबड्या भरपूर होत्या.
बदक कोंबड्याला खाऊन टाकते.
खाऊन टाकते.
हो.
आणि झाडं माणूस.
आ, आ, टक्का टक्का.
बसतं का तू? कायच्या बसतं?
जा बस. दिया बा.
इकडे मशरूम farming आहे वाटते.
अरे बा.
हं.
किती बडा दिया बा. उभा राह भाऊ तिथं. जा तिथे उभा राह. इकडे तोंड कर. इकडे तोंड कर इकडे. बाबाकडे तोंड नको. होय वट्ट्यावर होय वट्ट्यावर होय ना बाबाकडे.
पाय पाय ना इकडे, पाय ना.
का प्रकाश?
पाय ना.
बाबा, ते आपण दोघं दोघं.
हां. हो, आताच नाही, मग केलं थांब.
पुढे पाणी आहे पप्पा, पाणी
हा बस. अरे पाणी आहे रे, उतर जाऊ दे, उतर. हा त्या झो झुल्यात बस ये.
त्या झोका खेळतो.
हं, झोका खेळ चल.
मग ती कसं जमतं?
हां हां चल ना, पहिले पाहून येऊ आपण, मग खेळू. चल पहिले पाहून येऊ झाडं. आप आपा संग तिकडे खेळायचं आहे म्हणते ना काहीतरी, पाहून येऊ. आरामान चला.
मग सगळेच खेळतो बाबा, मी सगळेच
वॉशरूम या साईडला वॉशरूम आहे का?
पण एकदम मोठ्या
हे कशाचा वास आहे? फणसाचा नाही का? हे बा फणस काका,
हा ते पण
मस्त आहे फणसाचे. नारळ लागले वरी.
काय रे फणस लागले रे.
चाललं.
हो, लागले फणसाचे.
लागले फणस, मस्त फणस लागले.
हां
कवळा आहे आता.
पंच खावाचे
म्हणजे याने जवळपास बऱ्याच प्रकारचे फळझाडं लावली इथे नाही का?
हा हा हो, मस्त लावले त्यानं.
हां
तुमचा बाय दुसरा बाजू
आणि खाली याच्या खाली बी शेती आहे का मग ते?
हो, पूर्ण त्याची शेती आहे.
तिक तिकडे काय
तिकडे माल लावते.
शेती शेती करते नाही का?
गहू, हरभरा.
हां हां फणसा झाड एक इथं आहे, पण याला काहीच नाही आणखी.
माती
हे लिंबू
लिंबूचं झाड घरचे बी आहे बाप्पा.
साधेच दिसते. हे बाय फणस, इथं फणस लागले का कायला या?
वाटच लागले.
हां
हं, हे लवकर लागणार आहे.
लवकर लागणार आहे.
हा ती मसाल्याचं सर.
कोणतं?
ते हे हा मसाला.
हां हो ते तेच पत्ता आहे का?
हा मसाला मसाला ते हा तेच तेच पाहतो बापरे.
हां ते तेच पत्ता, तेच पान. चला ना पाहून जाऊ जवळून.
जवळ चला.
हं.
सीताफळ.
सीताफळ.
मग खावायचं
ए बापूच्या अंगात काय झालं रे बाबा?
इकडे इकडे तू धावू नको, धोका नका त्याला.
याला सवय अशी याची माणसं पायात जाते चालते.
चिक्कू.
हे चिकूच आहे.
मग ते काय
ते पलीकडचं बी मला वाटते काहीतरी पास्ता काय असते ना ते त्याचं हे वाटते.
नाही, हे आहे रामफळ आहे ते.
कोणतं?
ते पलीकडलं.
रामफळ आहे का?
हं
नाही होय का रामफळ?
हं रामफळच.
हं.
बापू कुठे गेला नाही.
होय का ना?
हे काय आहे? हे बदा बदा बॉल पडले खटाने.
वाळून हे करते ना. हम्म.
संत्रा संत्रा आहे इथं.
हे मसाले किती बढिया दिसते.
संत्रा संत्रा
हे तेच पत्ता नाही का?
हम्म. वास घेऊन पापा ना. हो, याचा फोटो घ्या बाबू, इथं उभा रे.
हां ताडाचं झाड नाही का?
हा हा, इकडे पाय.
काय खेळायचं?
डोका सगळं बंदी.
हम्म.
झोका घसरगुंडी नाही का?
उभा बी नाही तुम्ही.
यायचं गाव कोणतं आहे मग?
इथेच आहे वटबुरी.
वटबुरीचे नाही का?
हा, ते रोडवरच आहे मकान त्याचं.
हो. हां हां. हे झाड वाटते ते याचं जे म्हणजे जनावराला टाकते ना खायला.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्या भोयर काकाच्या कोणाच्या वावरात आहे म्हणे ते.
त्याचे फळं खातात.
हां, नाही नाही, हे पानं बी झाडाला टाकतो, ढोराला टाकते ना खायला.
हम्म.
आपलं ते ग- विनोद भाऊ नाही का?
चुरून.
हां, ते त्याच्या शेतात आहे वाटते.
चला.
जा खेळ, झोका जा खेळ. पाय जो बदक येतील नाही तिकडं. आरामान जाय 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 जाय, नाही नाही जाय जाय, नाही जाय जाय. थांब थांब, समोर पाणी आहे का पाय पहिले.
ते पाईप निसटला का रे?
तो नाही.
थांब हो, मी समोर उभं राहू का? थांब एक मिनिट. हा
कसू का कसू?
घसर घसर यार आरामाने. <laughs>
अजून खेळू का?
मस्त वाटलं.
अजून खेळतो थांबा.
थांब ना थोडं, आपण पाहू ना नंतर. हे अं, भोकरात झाड आहे का नाही? भोकरात झाड आहे. भोकराचे मी लावले पाच सहा झाडं. हा हा.
पप्पा, अजून.
हा हा, होय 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 खेळ. हा, बस खाली.
ते कायचं आहे मला ते राव का मग राहायचं ते लाल फुल लाल लागलेले ते बोंडे.
ते कशात आहे का ते विचार लागते.
हां. तर खरंच मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी बऱ्याच वनस्पती आहेत जे मी आजपर्यंत पाहिल्या नव्हत्या कधीच आणि अ, आज मी ते पाहिलेलं आहे. तर अ, खूप सुंदर असं पार्क आहे, एक छोटंसं, म्हणजे या ठिकाणी तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत दिवस घालू शकता. अ, मग थोडी कमीच फी आहे याची आणि त्या फीमध्ये आपण इथं चांगला आनंद आपल्या मुलांना आणि स्वतःही आपला सुट्टीचा दिवस आपण इथं आनंदात घालू शकता. तर एक अ, सुजय, कसं वाटतं इथं आलं की? मस्त वाटते का? मजा येत आहे तुला? मजा येत आहे का? इकडे पाय, इकडे पाय, एकदा इकडे पाय. मजा यायला लागली. बरं ठीक आहे, चाल खेळ. हे बघा, लहान मुलं या ठिकाणी मस्त अं, निसर्गाचा आनंद घेत घेत असे छोटे छोटे खेळ खेळू शकते. त्याच्यानंतर हे झाडं बघा. हा,
तुमच्या खिशात राहू द्या. तुझ्या खिशातून पडायला कोण?
पेपरमिंट.
पप्पा.
तुमच्या केसात नाव द्या.
हो दे.
सगळे घेऊन टाका.
काढतोच.
तुम्ही तुम्हीच घ्या.
तर हे बघा, हे आपले छोटे द काय म्हणते टमाटर, जे आपल्या गावाकडे पहिले नेहमीच असायचे नाही का, आता फार कमी झाले ते. त्यानंतर जे शेंदूरचं झाड सरांनी सांगितलं ते हे आहे. चाल चाल जायचं आपल्याला. हे बघा शेंदूरचं झाड आहे, शेंदूरचं झाड आहे. आणि हे झाड मी म म्हणजे पहिली वेळ बघितलं आहे. त्यानंतर आता बरेच झाड आहे. सरांना या ठिकाणी त्यांचे कस्टमर आलेले आहे, तर ते शेंदूरचं झाड. हा बोल ना बेटा. हो हो येतोय, थांब. हे बघा येडे लिंबू. तर याचा उपयोग संत्र्याच्या कलम बांधण्यासाठी या झाडाचा उपयोग केला जातो. लागलेले पण आहे मोठे मोठे. हे वाला नागफणी, जे आपण जनावरांना दूध वाढवण्यासाठी याचा उपयोग आपण करू शकतो. हे बाळा चिखला जाऊ नये, चिखला जाऊ नये. त्यानंतर कापूर. हा हे आहे का का राळाचं झाड, राळा झाड हे. आणि हे कापूरचं झाड. बाबा अलीकडे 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 अलीकडे. बिब्याचं तेल लाग लागेल तुला. बिब्याचं झाड आहे, बिबे लागलेले आहे त्याला. अलीकडे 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 मला तर. या ठिकाणी रुद्राक्षाचं झाड आहे. हे बघा रुद्राक्ष. तर अशा प्रकारचे नवनवीन झाडं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. आणि एक दिवस आपला चांगला निसर्गाच्या सानिध्यात जातो. म्हणून एक वेळ या ऑक्सिजन पार्कला नक्की भेट द्या. चांगली व्यवस्था केलेली आहे इथं सर्व गोष्टीची. आपटा
दगडी आहे, मस्त खाऊन टाकू.
Shri Gajanan Maharaj oxygen park, A C non A C room आणि चाय नाश्ता जेवण झुणका भाकर व शीतपेय मिळेल, अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आहे.
बाबा, बच्चा कुठे आहे व?
तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. एक चांगली संकल्पना सरांनी या ठिकाणी उभारलेली आहे. खूप छान वाटलं या ठिकाणी येऊन. तर हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.